कोट्याचं करायचं काय? करायचं काय?
अरे या दीड फुट्याचं करायचं काय?
ओबीसीतून मराठा आरक्षणाची मागणी करणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांच्याविरुद्ध सतत वक्तव्य करणाऱ्या मराठा नेत्यांविरुद्ध आता मराठा आंदोलक चांगलेच संतप्त झालेत. मराठा आंदोलकांनी नारायण राणे, नितेश राणे, प्रवीण दरेकर यांच्या विरोधात जालन्यातील भोकरदनमध्ये आंदोलन केलं आहे. भोकरदनमधील छत्रपती शिवाजी महाराज चौकात हे आंदोलन करण्यात आलंय. राणे, दरेकर, बोंडे यांच्या पोस्टरला जोडे मारून जाहीर निषेध व्यक्त करण्यात आलाय. या नेत्यांचा उल्लेख आंदोलकांनी कुत्रे असा केलाय. मनोज पाटलांची आम्हाला शिकवण आहे की शांततेत काम करणं, म्हणून आम्ही संयमानं घेत आहोत. आम्हाला तर असं वाटतं की ही मराठी नेते मराठी असून आरक्षणाच्या विरोधात आहेत, काहीच निर्णय का घेत नाही? यानंतर मनोज जरांगेंविषयी कोणतेही अपशब्द वापरले तर महाराष्ट्रात यांचं फिरणं बंद करू, असा इशारा मराठा आंदोलकांनी दिला आहे. Tejwarta news network, Jalna.
Manoj Patil, Jarange Patil यांच्या विरोधात, या भुकणाऱ्या कुत्र्यांच्या विरोधात आज आम्ही जोडो जोडो मारो आंदोलन भोकरदन या ठिकाणी करून त्यांना एक इशारा दिला की हे आंदोलन आमचं आज शांततेनं होतं, कोणताही उद्रेक पद्धतीनं आम्ही आंदोलन करत नाही, कारण आमचा संघर्ष होता. मनोज पाटलाची आम्हाला शिकवण आहे की शांततेच्या पद्धतीनं आंदोलन करायचं, म्हणून आम्ही आज या हरामखोरांना इशारा दिला. आम्हाला तर असं वाटतं की हे मराठा असून मराठा आरक्षणाच्या विरोधात का बोलता? आज आम्ही यांना एक इशारा दिला. यानंतर जर का आमच्या मनोज पाटला विरोधात बोलण्याचं यांनी काम केलं तर यांना ज्या ठिकाणी महाराष्ट्रात फिरणं सुद्धा आम्ही मराठा समाज सकल महाराष्ट्रातला यांना कुठं फिरू देणार नाही, अशी यांना आता परत एकदा आवाहन करतो की यानंतर आपल्या मराठा समाजाच्या विरोधात कोणत्याही हरामखोर या हरामखोरी या पक्षाला चाटणारे लोक, बारा बारा महिन्याला पक्ष बदलणारे लोक जर का आमच्या मनोज पाटलाच्या विरोधात तुम्ही बोलत असाल आणि आमच्या मराठा समाजाच्या आरक्षणाच्या विषयी तुम्ही बोलत असाल तर तुम्हाला जातीचे असून तुम्ही जातीचे आहे का नाही हे पहिले तुम्ही डीएनए चाचणी करायला पाहिजे. मनोज पाटील आपल्या मराठासाठी, गोरगरिबाच्या लेकरासाठी हा संघर्ष त्यांनी उभा केला आणि ते लढू लागले आपल्या गरीब मराठा समाजासाठी. आमचा सकल मराठा समाज भोकरदन तालुक्याच्या वतीनं मनोज पाटलाची जी मागणी आहे त्या मागणीला आमचा मोठ्या पद्धतीनं पाठिंबा आहे. जय शिवराय.
जय शिवराय.